संतोष देशमुख हत्या प्रकरणात 8 जणांवर आरोप निश्चित करण्यात आले. मंत्री धनंजय मुंडेंनाही राजीनामा द्यावा लागलाय. वाल्मिक कराड आणि खंडणी प्रकरणामुळे धनंजय मुंडेही निशाण्यावर आहेत. पोलिसांनी या हत्या प्रकरणात आरोपपत्र दाखल केलंय. या आरोपपत्रात वाल्मिक कराड याचा मुख्य आरोपी असा उल्लेख करण्यात आलाय. विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, महेश केदार, सुधीर सांगळे, जयराम चाटे हे अटकेत आहेत, तर कृष्णा आंधळे हा फरार आहे. आता anjali damania यांनी आणखीन 10 नावं घेत त्यांनाही यात सह आरोपी करा अशी मागणी केली आहे. आमदार धनंजय मुंडे, बालाजी तांदळे यांच्यासह अन्य 10 जणांना सह आरोपी करण्याची मागणी करताना anjali damania यांनी मोठे आरोप सुद्धा केले आहेत. anjali damania म्हणाल्या की बालाजी तांदळे हा पोलिसांसोबत आरोपींचा शोध घेत होता. हे प्रकरण ज्यावेळी वाढत होतं त्यावेळी बालाजी तांदळेने दोघांना अटक करून हे प्रकरण तिथल्या तिथे मिटावं, वाल्मिक कराड याच्यापर्यंत येऊ देऊ नये यासाठी धनंजय मुंडे प्रयत्न करत होते असा दावाही anjali damania यांनी केला. यावेळी anjali damania यांनी पोलिसांनी बालाजी तांदळे यांना लिहिलेलं पत्र वाचून दाखवलं. पहिल्याच दिवसापासून बालाजी तांदळे पोलिसांसोबत फिरत होता, पण त्यांना लेटर 15 तारखेला दिलं होतं. पण कोणते पोलीस आरोपीच्या मित्राची गाडी आरोपीला तपासण्यासाठी वापरतात यावर पोलिसांवर धनंजय मुंडे यांचा दबाव होता का? तर बालाजी तांदळे यांनी देशमुख कुटुंबियांना असं सांगितलं की पोलिसांनी या आरोपीला पकडलेलं नाही, आम्ही गाड्या फिरवून पकडलं आहे, म्हणजे सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं, आपल्याकडे येऊ नये, यामुळे आता सगळ्यांना सहआरोपी करा अशी मागणी anjali damania यांनी केली आहे. आरोपपत्रात अनेक गोष्टी आलेल्या नाहीत असं देखील anjali damania म्हणाल्या. जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी प्रचंड मदत केली त्यांचं कोणाचंही नाव त्यामध्ये नाही, कोणाचंही स्टेटमेंट चार्जशीटमध्ये नाही. 200 लोकांची यादी आहे. राजेश पाटील, महाजन, गीते म्हणून पोलीस अधिकारी होते जे खंडणीच्या दिवशी उपस्थित होते, त्यांचं कोणाचंही स्टेटमेंट नाव यामध्ये नाही. गीतेने या टोळीला मदत केली होती, त्यांना पूर्ण कल्पना होती. संतोष देशमुख यांना उचलून नेलंय तरीसुद्धा मदत केली, हे सगळे सहआरोपी झाले पाहिजेत अशी मागणी देखील anjali damania यांनी केली आहे. Dhananjay Munde, Sarang Andhale, SP Bargal, PSI Rajesh Patil, PI Mahajan, PI Bhagwat Shelar, Balaji Tandale, doctor Waybhase आणि त्यांच्या पत्नी आणि LCBचे पोलीस गीते अशा 10 जणांची नावं घेत anjali damania यांनी ही मागणी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा anjali damania यांनी धनंजय मुंडेंवर निशाणा साधला आहे. 2 आरोपींना अटक करून हे प्रकरण कराडपर्यंत येऊ नये यासाठी धनंजय मुंडेंनीच प्लॅन केल्याचा आरोप एक प्रकारे दमानिया यांनी केला आहे. आता यात किती तथ्य आहे याविषयी पोलीस तपासात काही समोर येतं का आणि दमानिया यांनी जी मागणी केली आहे ही 10 नावं त्यांनी घेतली आहेत, त्यांना पुढे जाऊन सहआरोपी केलं जातं का किंवा यापैकी काहींना सहआरोपी केलं जातं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच खंडणी प्रकरण जे आहे ते धनंजय मुंडेंपर्यंत जातं का, त्याचे धागेदोरे कुठपर्यंत जातात ते पोलीस तपासात समोर येणं देखील आवश्यक आहे. एकूणच या प्रकरणाविषयी आणि दमानिया यांनी केलेल्या आरोपांविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.